अरे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर आपल्याला राहणार काय?
ए कंपाऊंडर, काँग्रेसने कर्नाटका आणि तेलंगणामध्ये पण आश्वासन दिलं होतं ना कर्ज माफ करणार म्हणून, केलं का? अशी आश्वासनं नाही दिली तर जिंकणार कसे? हा, डोकं तर बंदच आहे, तोंड पण बंद करायला शिक तू.
यांचा असाच सुरू राहील वाद, आपण देऊया महायुतीला साथ.
एक आपले नानाभाऊ पटोले आहेत आणि एक आपले संजय भाऊ राऊत आहेत आणि ते त्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. तर यामध्ये आपल्याला दिसतंय की आश्वासनांचा विषय आहे, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय आहे आणि दोघे एकामेकाशी कचाकच भांडतायत. आणि कशासाठी भांडतायत तर एवढी मोठी मोठी आश्वासन द्यायची काय काम होती, काय काम होतं एवढी मोठी मोठी आश्वासन द्यायचं. आणि इथे नाना पटोले त्याच्यावर उत्तर देतात की आपण आजपर्यंत कुठलं आश्वासन पूर्ण केलेलं आहे की आपण हे आश्वासन पूर्ण करू, आणि या पद्धतीने ही जाहिरात अशी मांडलेली आहे. गमतीशीर आहे, मजेशीर आहे, पण सोबतच आपण एक गोष्ट याच्यात लक्षात घेण्यासारखी आहे की यामध्ये एक गांभीर्य सुद्धा आहे. ते गांभीर्य आपण समजून घेतलं पाहिजे की दिसती गोष्ट आहे, उघड आहे, या गोष्टीवर जाहिरात बनवावी लागते हे दुर्दैवाची गोष्ट आहे खरंच. थोडी आपण इन्फॉर्मेशन घेतली, थोडीशी माहिती मिळवली तर आपल्याला समजेल की शेतकऱ्यांच्या साठी जे वारंवार यांचे पक्षश्रेष्ठी बोलत असतात राहुल गांधी, शेतकरी शेतकरी, जाती जाती, किसान किसान करत असतात, यांच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांसाठी यांनी काय केलं, निदान याचा डेटा, याची माहिती तरी आपण मिळवू शकतो. निदान यांच्या कुठल्या कुठल्या योजना होत्या, यांनी काय काय आश्वासन दिली होती आणि यांचं सरकार जिथे जिथे बनलंय जाहिरातीत दाखवल्याप्रमाणे तिथे तिथे यांनी खरोखर कर्जमाफी केलेली आहे का, याच्याहून तरी आपण निदान धडा घेऊ शकतोय आणि याच्याहून आपण ठरवू शकतोय की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.